सलग 2 दिवस धोधो पाऊस. केज तालुक्यात मांजरा नदीतील पाण्याने पात्र सोडले. संपूर्ण मांजराकाठ आणि जवळपास 7 गावातील नदीपात्रा शेजारील शेतात पाणी शिरले. उभे पीक वाहून गेलेच, पण शेतीही खरडून गेली. डोळ्या देखत होत्याचे नव्हते झाले. अनेकांच्या राहत्या घराचीही पडझड झाली. यावेळी ज्यांच्या त्यांच्या डोळ्यात पाणी उतरले. दुपारी 12 वाजता खासदार सोनवणे यांना यानगावांमधून फोन आले. यानंतर सोनवणे यांनी नियोजित दौरा रद्द करून तातडीने क्षतिग्रस्त गावे गाठली. यावेळी पाऊस सुरूच होता. पडत्या पावसात खासदार सोनवणे शेतात पोचले. नुकसानीची पाहणी केली. शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करू, असा शब्दही शेतकऱ्यांना दिला.
ही पण आता ही तर अख्खं पाणी एवढं नाही, तिकडं नाही दिसला पाहिजे.
तरी करून घ्यायला पाहिजे होतं, पण ते काय
काहीच करता येत नाही, गाळ आहे सगळं.
आणि आता नासून जाते 2 दिवस.
नाही नाही, ह्याला कसं लागतं, 2 दिवस बी लागत.
मी तर वाडा नदी कुठं आली तिकडे बाहुल्या कशी.